चाललंय. तर मित्रांनो, आपला एक मित्र आता निघतोय.
चला आता रिटर्न घरी.
हा, आधे इधर जाओ, आधे इधर.
तर नमस्कार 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 मित्रांनो, नमस्कार. मी अजय नगरकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे माझ्या चॅनलवर, तुमच्या आमच्या जवळमध्ये. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहेत मी मित्रांसोबत, म्हणजे आमच्या तुमच्या प्रोफाईल पिक करून तुम्हाला कळलं असेल, आम्ही आमचा दहावीचा ग्रुप आहे, जो शाळेचा ग्रुप आहे, त्या ग्रुपबरोबर चाललेला होता. आणि सगळीच नाही आहेत, मोजकीच माणसं आमच्यावर आहेत. आणि आम्ही ट्रॅव्हल करत आहोत. आमची गाडी आहे आणि तिथे एक रमणीकची गाडी आहे, ती नंतर तुम्हाला दाखवतो. आणि बाकी आपली मंडळी इथे उभी आहेत. तिथे चहाचा प्रोग्राम चालला आहे, तर त्यांच्याशी ओळख करून देतो. तर इथे योगेश आहे, हा योगेश, इथे रमणीक आहे, इथे जितू आहे, इथे महेश आणि नरेंद्र. नरेंद्र आपण ओळखतात, ॲक्टर. कुठलं वाकडी तिकडी ना, राईट, वाकडी तिकडी. ह्याचं नाटक चांगलं गाजतं आहे. तर मित्रांनो, कधी बघायला मिळालं तर नक्की जा, त्याचं नाटक बघा, छान आहे. आणि आता तर तिकडे अर्चना आहे, अर्चना आलेली आहे आणि आपली गाडी इथे उभी आहे. आणि अजून एक बाईक आहे तिकडे, स्प्लेंडर आहे आपली, जितूची आहे. तर जितू एक गाडी घेतोय. तिथं नवीन कसं वाटतं आपल्याला भाई, मजा येते,
फार मजा येते, खूप दिवसाने आपण चाललो आहोत.
फार मजा आहे. खूप दिवसांनी आम्ही एकत्र झालो आणि अचानक आमचा प्लॅन झालेला आहे.
प्लॅन बनलाय.
सगळेच नाही आहेत मुलं, आम्ही बरेच मुलं कमी आहेत. आणि ही अर्चना, अर्चना हा, तर अर्चना पण आता आलेली आहे. आणि आम्ही ह्या गाडीत नाही, बाकीची मंडळी झाली आहे. तर रमणीक आता गाडी चालवतोय. तर इथे रमणीक आहे.
येते म्हणून बाकी कोणच ग्रुपवर टाकलं, कोण
सचिनच्या घरी आम्ही आलोय. हा सचिन, सचिन बागल, हाय सचिन.
कशाला पाहिजे? मी जर तुला बोलली तर घेऊन ये, नाही बोललं असतं का?
आपण त्याच्या घरात आहोत आणि आमची मंडळी आहे, स्वातीला आम्ही पिक केलेलं आहे. हा सचिनचा मुलगा आहे,
घेऊन ये, मला मी नाही आणणार, तू पण आण नको.
हो हो, अर्चनाचं काम बघा, केवढं काम करते अर्चना आमची, बघा बघा बघा.
अर्चना आलेली आहे.
इकडे येऊन सकाळी तिने ढोकळे बनवले, इथे येऊन ढोकळे बनवले अर्चनाने.
आणि या वहिनी आहेत.
ढोकळे बनवले आमच्यासाठी खास स्पेशल.
हाय वहिनी.
आम्ही आमची सोय.
आम्ही जवळ वेलनकॅनी बीचच्या समोर आम्ही जवळ पोहोचतो. आणि जो mubaicha koli YouTuber आहे तो इथलाच आहे आणि त्याचं घर ह्या साईडलाच आहे. आणि आपल्या इकडनं मस्त समुद्र दिसतोय. वाह वाह वाह. हे बघ, हे घर त्याचं ऑरेंजवाले हे. हां, तो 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 mubaicha koli तिकडे वाय. तो बघा mubaicha koli आपला मित्र तिकडे वरती आहे. आणि हे त्याचं घर आहे. आणि इथे आम्ही आलो, सचिन आला इथे. यस मित्रांनो, हाय फ्लेमिंग mubaicha koli आणि कॉंग्रॅच्युलेशन तुला. हा सचिन आहे, माझा वर्गमित्र आहे. तर तुला आमच्या सगळ्यांकडनं खूप खूप शुभेच्छा. कसं वाटतं तुला?
चांगलं वाटते, कारण आपल्या गावामध्ये पहिलाच असा मुलगा असेल ज्याने 100K complete केले आणि त्याला सिल्वर प्ले बटन भेटलेलं आहे. आमचं मीरा भाईंदर खूप मोठं शहर आहे आणि त्याच्यामध्ये Uttan गावामधील कोली पोऱ्याने ही अचिव्हमेंट हां आमच्या गावामध्ये एकच आहे आणि त्याला सिल्वर प्ले बटनसुद्धा भेटले.
अरे वा, तो एकच आहेस तो युट्यूबर आहे जो त्याने ही अचिव्हमेंट केलेली आहे. अरे यार, यस, काँग्रेस, तुला अभिनंदन.
आणि हे सर्व सबस्क्रायबर्समुळे शक्य झालेला आहे, ज्यांनी व्हिडिओ बघून सबस्क्राईब करून खूप मदत केली आहे. मेन म्हणजे तुम्ही वेळ काढून व्हिडिओ बघताना ते खूप महत्त्वाचं आहे.
येस येस येस
त्याच्यामुळे आम्हाला व्हिडिओ बनवायला सुद्धा खूप बरं वाटतं.
येस, तुझी सगळी जे कष्ट वगैरे तू घेतले आहेत ना, ते सगळं फळ आहे तुझं. तर मित्रांनो, हा आता वेलंकनी बीच आहे आणि इथे वेलंकनी चर्च आहे इथे जो फेमस. तर मी तो चर्च पाहायला चाललो आहे आणि इकडनं समुद्राच्या समोरच आहे चर्च. आपली मंडळी सगळी चालली आहेत पुढे. तर इथे भाटे बंदर माता वेलंकनी तीर्थ मंदिर हे चर्च आहे इथे. तर इथला चर्च असा पैकी आहे थोडाफार, तुम्हाला मी वरच्यावर दाखवतो. निघते का चप्पल? निघते चप्पल, निघते ना?
काय? हो, निघाली निघाली चप्पल.
निघाय.
चलो एन्जॉय करेंगे.
चलो चलो चलो. तर हा बऱ्यापैकी मोठा चर्च आहे आणि त्याचा आजूबाजूचा परिसर आहे तोही बऱ्यापैकी मोठा आहे, मस्त आहे. चला, तर चर्चची फेरी झालेली आहे आणि आता आपण इकडनं परत वरती चाललो आहे. आम्हाला योगेश आहे आमचा, तोच आम्हाला वरती नेतो. आता वरती कुठे नेणार?
आपल्याला वरती जायचं.
अच्छा, तिथे वरती तिकडनं.
हा, एक नंबर.
चल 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 चल.
कोणतरी बोले जीवदानी जाऊया.
ए बापरे,
एनर्जी ड्रिंक एनर्जी ड्रिंक पाहिजे का? एक थोडासा मोठा श्वास घ्या आणि बळ सुट.
बापरे, तूच कर, तुझा व्हिडिओ बनवते.
हे आरामात आहे, काही घाई नाही आपल्याला. काय बोलते पण स्पॉट कसं आहे तुला कसं वाटलं?
स्पॉट्स मस्त आहे, दमायला होत आहे.
आणि इतक्या वर्षाने परत जमायला होतं. हा थोडं उंचावर आहे.
हो
हां, सगळे आता एक्सरसाइज वगैरे कमी झाल्यात ना आपल्या, पण भारी आहे, मजा आली आहे.
हो,
कारण इतक्या वर्ष आम्ही सगळे आता एकत्र आलो.
पहिल्यांदा बघितलं.
येस, हे बघ. स्वाती पोचते अजून. एवढ्या शिड्या चढल्या की जीत आहे, बस जीत. तूने कर लिया, कुछ भी कर सकती तू लाईफ में फिर. आता फायनली वरती पोचली आणि त्यांनी करून दाखवलेलं आहे.
शशांकची इच्छा पूर्ण झाली.
भले 3 वेळा 4 वेळा थांबली.
अजून वर जायचं एवढं.
मी नाही चढणार.
मी नाही जाणार काय?
हो.
आणि दोघी इथे बसले आहेत आणि आपली मंडळी वरती शिखरावर चालली. येस, आवाज आहे, आवाज आहे. स्वाती येणार ना वरती?
आवाज कमी.
आपण सगळे क्लोज बा. चला नाही, तिकडे आपण फोटो झालेला आहे.
असं घे मला हे.
स्वाती घाबरली.
कळलं, पाठीमागून नंतर पॅन नवीन घ्यायला लागेल.
तर मित्रांनो, आता आम्ही इथे आलो आहोत लिंबू सरबत प्यायला आणि इथे कोणातरी व्हिडिओ कॉल आलाय. कोणाला आला रे व्हिडिओ कॉल?
कविता.
कोणाच्या घरी आहे हे? कविता.
म्हणजे
तर हा, बोलली मला ती.
अजयला बोलली. मग सांगायचं ना.
मी बोललो ना आता तिला, ती नाही येणार.
हो, मम्मीकडे आहे.
हा हा, पोचा पोचा, खबर पोचा. <laughs> कसं लागा तेरे को? काय तू एक्सपिरियन्स शेअर करणार, कसं वाटलं?
धमाल.
इथे पहिल्यांदा तू येतोच?
मी आधी येऊन गेलोय, पण मित्रांबरोबर येऊन जास्त धमाल.
मित्रांबरोबर ना? पण इथे तुझे ड्रोन शॉट रमणीक नाही, ड्रोन रमणीकडे ड्रोन आहे, पण नेक्स्ट टाइम मग तू ट्राय करू. तो ड्रोन आला तर अजून मजा, तुम्हाला थोडे व्हिडिओ बघायला मिळेल असते वेगळे अजून एक आपल्याला. हे तर भाई इथे राहणारेच होते, इथलेच आहेत.
हो, नाही इथले ना, आता पनवेल.
हा, पण तू इथे किती वर्ष होतात?
3 वर्ष होत.
3 वर्ष होतात. हा, तुला इथला सगळा एरिया माहितीच आहे पूर्णपणे. तू पनवेलला तू हे झाला आहे, स्थायिक झालेला आहे.
हो, आणि पनवेल पण फिरण्यासारखे बरं.
पनवेल नाही, नेक्स्ट टाइम आपण पनवेलला पण जाऊ.
हो, पनवेलला जाऊ.
येस, नक्की. तर मित्र, ह्यावेळी एवढी कमी टीम आहे, पुढच्याला जास्त टीम असेल. चला, सरबत पिऊन झालेलं आहे मित्रांनो, पुढे आलो आहे आणि फुल ऑन कॉमेडी आमचा नरेंद्र जो कंटिन्यू चालू आहे. तर ज्या शाळेतल्या जेवढ्या आठवणी आहेत ना मित्रांनो, तो सगळ्यात तोच काढतोय. म्हणजे जे प्रत्येकाचे किस्से आहेत तो हा आमचा नरेंद्र सांगतोय. डॉटचा बचपन, हा डॉट का बचपन.
हा.
डॉट के बचपन, बायको पण तेच बोलते, छोटा डॉट घेतो.
कुठे वहिनी कुठे? अरे हा वहिनी वहिनी आहे. अरे बघा इथे वहिनी येते. हा तुम्ही पण आहे का चॅनलवरती आलात? परत तो वर्गात एक प्रकारे म्हणजे शाळेतले ते क्षण आहेत ना, ते सगळे आठवण येतात, जसं आता नरेंद्र आपला सांगतोय त्याप्रमाणे.
हो हो.
ते आम्ही ज्या युनिफॉर्ममध्ये असायचो ते सगळे म्हणजे सगळे समोर येतात त्या युनिफॉर्ममध्ये. ज्या रमणीक कसा युनिफॉर्ममध्ये त्या दिसायचा किंवा सचिन कसा दिसायचा, बाकी मुली त्या दोघी ह्या कशा दिसायच्या, हे सगळं डोळ्यासमोर येतं. कारण इथून कट्ट्यावरती बसून मस्त की हा सीन बघता येतो. आणि हा पूर्ण वेलंकिनी बीच आहे समोर दिसतोय तो.
तर इथे बऱ्यापैकी सगळे इथे फार्म हाऊस आहेत, रिसॉर्ट आहेत ह्या किनारपट्टीला पूर्ण. आणि इथे आता पब्लिक मस्त मजा घेते. कसं वाटलं इथून बघायला?
मजा नहीं आ रहा है.
बरं वाटलं. अरे हे पाणी जेव्हा भरतं ना मस्त वाटलं इथे. अजून इथे पाणी कमी आहे, आता उतरलं आहे पाणी. नाही, हे पाणी वरपर्यंत जातं, त्या धक्क्यापर्यंत पाणी लागतं. आता पाणी उतरलेलं आहे. कसं आहे, चांगलं वाटलं इथून, मस्त ना? नाही, आपण चालत जाऊया पुढे तिथपर्यंत, असं इथून उतरून.
अरे खराब होणार की तो.
काय काय
नको रे, इथूनच फोटो घ्या. नको रे, इथूनच फोटो घ्या.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी.
नहीं नहीं, मतलब what is this?
आणि त्यांना जायचं त्यांना करू दे.
ज्यांना जायचं त्यांना जाऊ दे, मग गाडी खराब होते.
गाडी तो धुवेल, तू नको टेन्शन घेऊ.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
शायद मला वाटतं कोण ओलं होणार नाही आहे. नैसर्गिक पद्धतीनेच आपण ओलं होऊया पावसाने. रिटर्न टू स्पॉट म्हणजे आम्ही परत त्याच जागेवरती आलो जिथे आम्ही गाडीवर पार्क केले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पण इथे येऊ शकता गाडीवरती, बाईकवरती. जर तुम्ही कांदिवली, बोरिवली या त्या साईडला, वेस्टर्न साईडला कुठे राहता तर तिकडे तुम्ही मनोरी जेट्टीने किंवा गोराई जेट्टीने इकडे येऊन तुम्ही 25 मिनिटाला, हार्डली 25 ते 20-30 मिनिटापर्यंत हा स्पॉट आहे. बाईकनेच येऊ शकता. कारने यायचा तर मग मला भाईंदर रोडने जायचं आहे. खरं तुम्ही या इकडे, इथे हा. आणि आता जो क्लायमेट आहे तो मस्त आहे आणि आज दिवसभर पाऊस नाही आहे, ते देवाची कृपा आहे की तो पाऊस नाही. आणि आम्ही तर हा इथला जो आनंद आहे तो व्यवस्थित घेतो सगळेजण. आणि आमची मंडळी पण मस्त की बरंच मस्त एन्जॉय करत आहेत. हा आमचा शाळेचा ग्रुप आहे, 10वी अ. तर मी 10वी ब मध्ये पण होतो, कारण हा माझा 10वी अचा ग्रुप आहे. मी दोन्ही ग्रुपमध्ये आहे, कारण मी 8वीच्या नंतर चेंज केला. तर माझ्यासाठी दोन्ही मित्र आहेत, 10वी अ आणि 10वी ब. तर मी हे 10वी अचे आहे ते मी लहानपणापासून यांच्यावर होतो. तर चला एकदा फोटो काढतो, यांना सगळेजण फोटो काढण्यासाठी बोलवत आहेत. चला.
आमची वर्गमैत्रीण स्वाती पुरव यांनी आज फ्रेंडशिप डे निमित्त सगळ्यांना कॅडबरी दिलेली आहे. Thanks Swati.
Yes yes, चला आता स्वातीकडनं आपल्याला चॉकलेट आलेलं आहे सगळ्यांना.
हा, एक मिनिट. स्वाती पुरव यांनी कॅडबरी पुरवल्याबद्दल मला दोन दिलात प्रेमाने, धन्यवाद स्वाती.
चलो तर मित्रांनो, रमणीची गाडी इथे पार्क होते आणि आता आम्ही इथे ह्या हॉटेलमध्ये जेवतो आहे. ह्या हॉटेलचं नाव इथे हॉटेल अश्विनी आहे. तर हॉटेल अश्विनीमध्ये आम्ही इथे जेवायला थांबलो आहे. तुला तर अजून जवळ पडणार आहे, टेन्शन मत ले. तेरे को अभी वहाँ से 5 मिनट का रास्ता उधर को, तेरे को हम लोग जाएंगे ना वहाँ से. तर इथे कसं जेवण असेल माहिती नाही मला, पण बघ ट्राय करूया.
नाही, टेस्ट चांगले.
ते चांगलं आहे ना?
चांगले.
ओके, म्हणजे तू इथे येऊन गेलायस?
हो.
अच्छा, मग मला वाटलं मी इथे थांबलो बघून हॉटेल.
नाही नाही नाही.
ओके, चलो तर मित्रांनो, आपलं जेवण आलेलं आहे आणि व्हेजमध्ये काय मागवलेलं आहे आपण?
पनीर, मटर पनीर.
मटर पनीर. आणि इथे चिकनसाठी चिकन हंडी सांगितलं ना आपण? आता इथे चिकन हंडी सांगितले, तर चिकन हंडी आलेली आहे.
दहीहंडी आली ना त्यामुळे.
आणि आम्ही भाकरी आणि इथे व्हेजवाल्याने आपण चपाती मागवलेली आहे. तर हे ब्राह्मण लोक आहेत, 4 जण बसले ते प्युअर प्युअर ब्राह्मण आजच्या दिवशी फक्त.
जेवण मस्त आहे.
तर मित्रांनो, जेवायला आम्ही जेवण घेतो.
पण जेवण करून पाठव वहिनी, तू नको करूस.
या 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 मित्र हो आले.
काय बोलत? महेश नाही बोलला. महेश नाही बोलला.
ते गिरीश आलेला आहे. काय गिरीश? ते गिरीश आपला आता आलेला आहे. आणि डेडिकेशन बघा भाई, लांबून MP वरून आला ना, कुठे आला?
MP वर आला, मध्य प्रदेशवरून खास आलाय.
मध्य प्रदेशात काल आलाय आणि डायरेक्ट तो इथे जॉईन झाला.
बिल द्यायला आला, बिल द्यायला.
ह्याला बोलतात मित्र भाई.
सकाळीच बोललो ना ये.
तर मित्रांनो, इथे अश्विनी हॉटेल आहे, मस्त जेवण आहे. तुम्ही कधी आला तर इथे जेवायला या, छान जेवण आहे. तर मित्रांनो, आपला एक मित्र आता निघतोय, जिथं तो निघतोय इकडे, कारण त्याला कामावर जायचं आहे. तर फर्स्ट प्रायोरिटी त्याचं काम आहे, पण तो आला आमच्यासाठी इथे भरपूर आहे, म्हणजे दिवसभर राहिला आणि आता निघतोय. तर बाय, सामावून जा, टेक केअर, गाडी बघून जा, गाडी बघून जा. हो का, वाटते लालपरी, पण ही लालपरी नाही, कोकणात आल्यासारखं वाटतंय ना, पण हे कोकणात नाही, आम्ही मनोरीला आहोत आता, गोराईला आहे सॉरी. तर आता इकडं आम्ही चाललोय गोराई बीचवर. सगळी मंडळी असं तर चालतंय ते बघा. तर इथून आम्ही थोडंसं वॉक करतोय, कारण खाल्लंय ते जिरवायला चाललोय. परत वर्षा वगैरे आम्हाला परत खायचं आहे ना, म्हणून <laughs> वर्षाने आम्हाला परत खायला जायचं आहे तिकडे, कारण ती आमच्याकडे काहीतरी नाश्ता बिष्टा करणार आहे. तिने आम्हाला आग्रहाचं आमंत्रण दिलेलं आहे एकदम, म्हणजे बोलवलंच आहे की या म्हणून, तर आम्ही तिकडे जाणार आहोत. तर इथे आता गोराई बीचची गल्ली आहे आणि ह्या इथे सगळे टमटम वगैरे लागतात, टमटम आणि रिक्षा वगैरे लागतात, घोडागाडी आहे. तर ही गल्ली दिसते तुम्हाला मित्रांनो, इथून आतमध्ये जायचं आहे गोराई बीचला. इथे चला, आपली मंडळी इथे येत आहेत आणि अजून दोघं मागे येत आहेत. हे दोघं जण आहेत, सचिन आणि रमणीक. बाकीची मंडळी पुढे. आणि हे आहे गोराई बीच. भारी, या साईडला मस्त काळोख पडला आहे आणि इथे ऊन पडलं असं समुद्रामध्ये, भारी दिसतंय. वा. आणि ह्या साईडला मित्रांनो बघा काळोख आहे, म्हणजे इथे पाऊस ह्या साईडला भरपूर आहे उजव्या साईडला. आणि ह्या डाव्या साईडला समोर बघाल ना, सूर्याचं मस्त किरण ना आता समुद्रामध्ये पडलेलं आहे आणि ते छान वाटतंय. सुपर. ओके, फायनली काय
चला आता रिटर्न घरी.
हाँ, आधे इधर जाओ, आधे इधर.
काय फायनल? हा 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 आधे वो गाडी में, आधे ये गाडी में.
फायनल गिरीश.
बेकार रोड होता एवढं. आम्ही आलो जस्ट आणि परत रिटर्न गेलो. म्हणलं तो माणूस विचारलं, दोघं गाडी काय घ्यायचं तर नाही बोलताय. मग आम्ही मॅप टाकला तर आता कळतं हा गाडी गेल्या. मग जबरदस्ती लागली, नाही नाही बंद आहे बंद आहे. म्हणलं जाओ. कशी मी तू गाडी काढली काय माहिती, बेकार रस्ता. तर मित्रांनो, हे दर्या किनारी म्हणून इथे रेसॉर्ट होतं, फार्म हाऊस होतं, काय माहिती नाही, कारण पूर्ण लोकेशन उद्ध्वस्त केलेलं आहे, तोडलेलं आहे, दिसतंय बघा तुम्हाला इथे. आणि आम्हाला तो गिरीश घेऊन आलेला आहे. तो कुठे गेला गिरीश? खाली उतरायला गेला, खाली उतरला वाटतं तिकडे. या कट्ट्यावरनं तिकडे जाऊया, तो काहीतरी बोलत आहे. कट्ट्यावरनं चालता येतं का बघूया. हां, हे नाईस प्लेस. तर मित्रांनो, मस्त आता सूर्य आता खाली येतोय आणि मस्त की छान असं रिफ्लेक्शन पडलंय, पाहायला धमाल वाटतंय. आपले मित्र ह्या कट्ट्यावरनं तिथे गेले आहेत आणि सगळेजण बसलेत. तर रमणीक पण आपल्याबरोबर येतो मागे. काय आलं? ड्रोन कुठे? ड्रोन आणला पुढच्या याला घे. अरे खरं वाटतं मग बघायला मजा येते ना. अरे हेच आहे ना मित्र, बोललो मनोरीला जाऊन तिकडे बसलो असतो ना, मस्त होता, मस्त होता प्लेस. आपण इथून खाली उतरू, उडी मारूया खाई. तर आपली मंडळी इथं मस्त की बसताय. वा, गमतीशीर बसले. काय फोटो इथे आलाच पाहिजे भारी. सुसाट सुसाट वार आहे. गोव्याला आलेलो आहे.
तर आता मित्रांनो, एक गाडी आपली निघाली आहे, ही मंडळी इथे आहेत, गिरीश वगैरे, आणि दुसरी गाडी इथे आहे. तर हे डायरेक्ट आता आम्ही जातोय आमच्या मैत्रिणीकडे, वर्षाकडे, आणि आपली ही सवारी. तर चला आता त्यांच्या मागून जाऊया. म्हणून मोठ्या गाड्या घेऊ नका बोलली तुम्हाला. आमची बघ छोटी गाडी घुसली इथे लगेच,
काय गाडीतच द्यायचे आणि उतरतच नाही अजिबात ते.
ट्रायल घेतात. तर मित्रांनो, इथे रमणीकची गाडी उभी केलेली आहे आणि इथे आपला गिरीश आहे, गिरीश गाडी पार्क करतो आणि आपली गाडी इथे पार्क केलेली आहे. आणि आता आपण जातोय वर्षाच्या घरी. वर्षा इथे जवळच आहे आता वरती. तर महेश वगैरे इकडे माझ्याबरोबर आहे आणि आता आपण चाललो आहे वर्षाच्या घरी. तर ती आज येणार होती, पण तिला पण यायचं होतं. बऱ्याच दिवसाने फ्रेंड्स वर्गातले मित्र वगैरे आम्ही भेटणार होतो आणि तिचं घर इथेच आहे, तिला भेटूया आपण. शांत, सगळे शांत आले, गुपचूप आहेत. तर आपण तिच्या घरी आता आलो आहोत. हे बघा वर्षा, वर्षा हाय, वर्षा हाय.
मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं। मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो।
वर्षा आजच्या दिवस नव्हती आमच्यावर, आज तिने आम्हाला घरी नाश्त्यासाठी बोलवलं. नाश्त्यासाठी एवढं काही भरपूर काय होतं, भज्या पण होत्या. तर भज्या पण आता आम्ही खाल्लेल्या आहेत. आणि इथे वर्षाची मुलगी आहे, ती चांगली आर्टिस्ट आहे, तर ही आर्किटेक्ट करते. आणि हा कितवीला आहे? सहावीला आहे. तर हा सहावीला आहे. आज आम्ही धमाल केलेली आहे, पण तू नव्हती, तुझी आठवण सगळ्यांनी काढलेली आहे. तर पुढच्या वेळेला तू असशील आमच्यावर अशी अपेक्षा करतो आम्ही.
तू बोली ना हा सकाळी ती ऍक्च्युली आम्हाला शूटमध्ये जाऊन तिने व्हिडिओ कॉल केला की
सकाळी बघितलंस ना? सकाळी बघून पोट भरला ना तुझा? हा मग.
सकाळी व्हिडिओवरती भजी दाखवले आम्हाला.
कांदेभजी बंकच करतात. आम्हाला वाटलं बंकच करते, नंतर खरं कळलं बंकच केली म्हणून.
मग तेच त्याला.
चला तर मित्रांनो, आम्ही आता वर्षाच्याकडे आम्ही शेवट करतो इथे. आणि हे वर्षाची मुलगी आहे, इथे वर्षाचा मुलगा आहे. येस, तुम्हाला दोघांसाठी ऑल the best आमच्याकडनं भावी आयुष्यासाठी. आणि ही आपली बाकीची मंडळी इथे आहेत. तर आम्ही दिवसभर जी मजा केली आहे तुम्ही पाहिली आहे. वर्षा, कसं वाटलं आमच्या घरी आलं तर?
मस्त.
मस्त वाटलं. तर वर्षाला काय नाही ना,
रुपये नाही बघा
कांदा भजी नाही भेटली.
कांदा नाही भजी भेटलेली आहे आम्हाला. व्हिडिओमध्ये कांदा भजी दाखवली आणि काय ए लाडू दिले ना, खडाचे लाडू ना आता दिले.
मूग भाजी होती ती.
ए भजी होती ते, मूग भजी होते.
अरे काय, हां, आम्हाला खड्याचे लाडू दिले नाही, मुगभजी होती ती खड्याची लाडू आम्ही नाव ठेवलेलं. चला तर मित्रांनो रजा घेतो, भेटूया आपण नवीन काहीतरी घेऊन परत पुढच्या व्हिडिओमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. चला तर बाय बाय बाय, सगळ्यांनी बाय करा मित्रांनो, बाय. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काय घेऊन. जर माझ्या चॅनल कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील. तर मित्रांनो भेटतो, रजा घेतो, बाय बाय.